Jai Bhim मित्रांनो, Dr. Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल तुम्ही बरेच काही ऐकलं असेल, पण त्यांच्या आयुष्यातील काही सत्य गोष्टी आजही लोकांपासून लपलेल्या आहेत. आपण आज त्या पाच गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्या प्रत्येक भारतीयाला माहीत असायला हव्यात. Dr. Babasaheb Ambedkar यांनी आपल्या पगाराची पहिली नोट कशासाठी वापरली, खूप लोकांना माहीत नाही. Dr. Babasaheb Ambedkar यांना जॉब मिळाल्यानंतर मिळालेली पहिली पगाराची नोट त्यांनी स्वतःवर खर्च केली नाही. त्यांनी ती एज्युकेशन फंडमध्ये दिली, कारण त्यांना वाटत होतं, शिक्षण मिळालं तरच आयुष्य बदलतं. ही गोष्ट त्यांच्या विचारांची ताकद आजही दाखवते. तर मित्रांनो, बाबासाहेबांच्या आयुष्यातील पाच अशा गोष्टी ज्या तुम्ही ऐकल्या नाही पण खूप महत्त्वाच्या असेल. तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात जास्त भावली, कमेंटमध्ये नक्की सांगाल. आणि तुम्हाला यापुढेही अशीच खरी हिस्ट्री आणि फॅक्ट्स Dr. Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल जाणून घ्यायचे असेल तर आयडिओलॉजी म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलची दुसरी अशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे जी तुम्हाला कदाचितच माहीत असेल किंवा तुम्ही ऐकली असेल. तर ती म्हणजे अशी की एका आंदोलनात गर्दी जास्त वाढली होती, लोकांमध्ये तणाव होता. तेव्हा बाबासाहेब स्वतः तिथे गेले आणि म्हणाले, तुम्ही काहीही करू नका, जर तुम्हाला मारायचं असेल तर आधी मला मारा. एका नेत्याने लोकांसाठी स्वतःचा जीव पणाला लावणं हा धाडसाचा प्रकार आजही ऐकून अंगरक्षण देतं. त्यानंतर Dr. Babasaheb Ambedkar दररोज 18 तास काम करायचे, ही गोष्ट खरी आहे. Dr. Babasaheb Ambedkar यांचे आयुष्य म्हणजे डिसिप्लिनची मूर्ती होती. ते दररोज 18 तासांपेक्षा जास्त काम करायचे, जास्त अभ्यास करायचे. 3-3 दिवस झोप न घेता ते लिखाण, वाचन आणि रिपोर्ट्स आणि संविधानाचे सेंटेन्स लिहायचे. आज आपण 2 तास काम करून थकतो, पण त्यांनी अख्खं राष्ट्र तयार करण्यासाठी आराम न करता सगळं बाजूला ठेवलं. यानंतर जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती ऐकून तुम्हाला आयुष्याची खरी ताकद कळेल. ती म्हणजे अशी की एका रात्रीत 32 पानांचं भाषण. एकदा ब्रिटिश सरकारसमोर Dr. Babasaheb Ambedkar यांना एक महत्त्वाचं भाषण द्यायचं होतं, पण त्यांच्याकडे तयारीसाठी मात्र मुळीच वेळ नव्हता. तेव्हा त्यांनी काय केलं असेल? तर त्यांनी अख्खी रात्र जागून मेणबत्तीच्या उजेडात 32 पेजेस लिखाण केलं आणि दुसऱ्या दिवशी त्या भाषणाने ब्रिटिश सरकार थक्क झाले. इतका अभ्यास, इतकी मेहनत ते दुसऱ्या कोणाकडे पाहायला मिळत नाही शिवाय Dr. Babasaheb आंबेडकरांच्या.
भारतीय संविधानाचे शिल्पकार Dr. Babasaheb Ambedkar हे संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांना भारतीय संविधानाचे जनक म्हटले जाते. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री. 1947 मध्ये ते भारतातील पहिले कायदेमंत्री व न्यायमंत्री झाले. त्यानंतर दलित आंदोलनाचे प्रमुख नेते Dr. Babasaheb Ambedkar यांनी आयुष्यभर समता, न्याय आणि सामाजिक उन्नतीसाठी संघर्ष केला. बौद्ध धर्म स्वीकारणारे सर्वात महान नेते Dr. Babasaheb Ambedkar. 1956 मध्ये त्यांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला आणि नवबौद्ध आंदोलनाला सुरुवात झाली. त्या आंदोलनाचे अध्यक्ष Dr. Babasaheb Ambedkar होते.
मी एक भीमकन्या या नात्याने तुम्हाला सांगू इच्छिते, जो माणूस किंवा जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतात राहूनही विरोध करत असेल तर तुझ्यासाठी एक वाक्य मी बोलते, तुला भारतात राहायची तुझी लायकी नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हाच तो माणूस होता ज्यांनी समाजासाठी आपले स्वतःचे लेकरंसुद्धा हातावर मरताना बघितले आहे. म्हणूनच मी नेहमी म्हणते, पेनाने लिहिलं त्यांनी आमचं भाग्य, रक्ताने सजवली इतिहासाची पानं. पेनाने लिहिलं त्यांनी आमचं भाग्य, रक्तानं सजवली इतिहासाची पानं. भीमाचं नाव घेताच उठते अंगात आग, कारण तोच आमच्या जीवनातील सर्वात मोठा भाग. कारण तोच आमच्या जीवनातील सर्वात मोठा भाग. तर मित्रांनो, यानंतरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी असेच काही गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्यासुद्धा काही स्टोरीज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय.